अंतिम सामन्याचा थरार अकरावी सायन्स विरुद्ध बारावी अ थोड्याच वेळात सुरू होतोय, आपल्याला पाहायला मिळतोय. सामन्याचे पंच असतील आपले ज्येष्ठ शिक्षक श्री शिंदे सर आणि आपले गिरी सर ज्येष्ठ शिक्षक. या ठिकाणी टॉस उडवण्यासाठी दोन्ही संघाच्या कॅप्टनना या ठिकाणी बोलवण्यात येते. बारावी अ विरुद्ध अकरावी सायन्स. पंच म्हणून पद सोडलेलं आहे आमचे कोकाडे सर टेक्निकलचे आणि गुणलेखक. नाही, विश्वासाचा प्रश्न नाही, ही माझा मोठेपण आहे की मी त्या ठिकाणी पंचपद सोडलेलं आहे. बारावी अ संघाची अनुष्का कोणत्याही पद्धतीने अकरावी सायन्सच्या विद्यार्थिनींना सुद्धा या ठिकाणी मी सांगू इच्छितो की बारावीच्या विद्यार्थिनी आहेत आणि तुमच्या मोठ्या बहिणी आहेत, जर प्रेमाने त्या सुद्धा तुमच्याशी खेळतील, तुम्ही सुद्धा त्यांच्याशी खेळा. अंतिम सामना जरी असला तरी हा या कॉलेजमधला अंतिम सामना आहे, आपल्या जीवनातला अंतिम सामना अजून बाकी आहे. स्पीकर आणि समालोचक यांच्यावरती कोणत्याही प्रकारे धाड मारू नका. शेजवलीची टीम सगळ्या ठिकाणी आपल्याला दिसते. शेजवलीचे खेळाडू, शेजवलीच्या सुकन्या आपल्याला सगळ्या ठिकाणी संघामध्ये दिसत आहेत. अतिशय उत्कृष्ट अशा खेळाचं प्रदर्शन करत असताना तीन गडी बाद केलेले आहेत. बारावी चे तीन गडी बाद केलेले आहेत. अकरावी सायन्सच्या वाघिणी कालपासून बघतोय आपण अकरावी सायन्सचा उत्कृष्ट खेळ, तरी सुद्धा बारावी याच्या संघाने जे धाडस दाखवलेला आहे तो वाखाणण्याजोगा आहे. पुन्हा एकदा अतिशय उत्कृष्ट अशी अनुष्का मेस्त्रीने एक गडी बाद केलेला आहे अकरावी सायन्सचा. अतिशय सुंदर खेळ आणि मोठी अशी खेळाडू अनुष्का गोसावी हिला या ठिकाणी जीवदान दिलेलं, परंतु पुन्हा एकदा अनुष्का गोसावी बाद झालेली आहे.
या खेळाडूंमध्ये उत्साह आहे, परंतु कॉन्फिडन्स थोडासा कमी दिसतो. बारावी अ अकरावी सायन्सच्या विद्यार्थिनींनी जरा थोडासा सावध सावध खेळामध्ये दोन गडी बाद केलेले आहेत बारावी च्या तुझ्याने. आपल्या संघासाठी योगदान देताना थोडीफार का होईना पण योगदान दिलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे दिलेलं आहे. चंदना अकरावी सायन्सची, ऋतुजा या ठिकाणी सराव नसल्यामुळे साक्षी हरियाण. बस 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 बस. आमच्या बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा द्यायची आहे याचा विचार करून अकरावी सायन्सच्या विद्यार्थिनींनी जरा थोडीशी त्यांना धाव घ्या.
हा कुठला हा कुठला वर्ग?
अकरावी सायन्स
जिंकला आहे. तुमचा कुठला कोणता बारावी आहे. ते हे नाही ना, प्रॅक्टिस नाही ना.
अतिशय सुंदर अशी घेतलेली होती, परंतु दोन गडी बाद केले बारावी या संघाचे. साक्षी सावकाश, तुम्हाला सांगितलं ना कोण आहे ती? अकरावी सायन्स वॉर्निंग देण्यात येते पुन्हा एकदा. पुढच्या वेळेस बाद देण्यात येईल याची कोणी नाहीये त्या ठिकाणी. हा इथला अंतिम सामन्याचा ठराव झाल्याशिवाय कोणत्याही प्रकारे पुढचा अंतिम सामना घेतला जाणार नाहीये याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. बारावी अ विरुद्ध अकरावी सायन्स सामन्याचा अंतिम थरार.
कसं होणार? असंच होणार. पाडी म्हणतो उद्या होणार, मला कायच माहित नाही.
साक्षीने रेड केलेली आपल्या संघासाठी, परंतु खूप आतमध्ये गेल्यामुळे अचूक गडी टिपलेला आहे अकरावी सायन्सने. अकरावी सायन्सची कप्तान पूजा नकाशे आपल्या बारावी संघासाठी. बस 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 बस. बारावीच्या विद्यार्थिनी आहेत, आपल्या मोठ्या बहिणी आहेत, परीक्षेला बसायचे त्यांना, याचा विचार करून त्यांना डाट टाका.
याला यायला.
कोणत्याही प्रकारचा अग्रेसिव्हपणा आपल्या खेळामध्ये असता कामा नये, कारण की बारावीचा संघ आहे, त्यांना कोणत्याही प्रकारची इजा दुखापत होणार नाही याची तुम्हीच काळजी घ्या.
असं आउट करायचं. हां, हो हो.
अनुष्का मिस्त्री आपल्या संघासाठी खूप चांगलं योगदान दिलेलं आहे. पुन्हा एकदा बघूया आपण. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. सोड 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 सोड.
बारावी आहे, बारावी आहे.
बारावी हळू. टाइम अप झालेला आहे. फर्स्ट राऊंड संपलेली आहे. सेकंड राऊंड. सर्व खेळाडूंनी समान आपलं कौशल्य दाखवलं पाहिजे.
पॉईंट सांग, पॉईंट सांग,
संघातील एक खेळाडू आपल्या संघासाठी योगदान देताना दिसतो आणि बाकीचे त्या ठिकाणी त्याला अप्रिशिएट करतात फक्त.
पॉईंट पॉईंट सांग,
पॉइंट्स. पोषण आहार तयार आहे. पाचवी ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांनी पोषण आहार घ्यायला जायचे.
पॉईंट.
गुणसंख्या पहिल्या राऊंड नंतर बारावी अ चार गुण आणि अकरावी सायन्स वीस गुण, सोळा गुणांची आघाडी आहे. एकतर्फी सामना झालेला आपल्याला ऑलरेडी दिसतोय या ठिकाणी. अकरावी सायन्सची अकरावी सायन्सची अनु पूजाला घेऊन चालले, ऋतुजाला कुठे घेऊन चालली? परीक्षा द्यायची तिला. अनुष्का एक उत्कृष्ट खेळाडू आहे बारावी अची कबड्डीची, परंतु कोणत्याही प्रकारचा सराव त्या ठिकाणी त्यांनी केलेला नाही. अतिशय सुंदर, एक गडी बाद. परत एकदा. अरे काय ते पाच सोडा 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 ना, हे सोडा तुम्ही. हा बरोबर नाही ना हे. हे कपडे ओढायचे नाही ना, मी पहिले सांगतो, कपडे वगैरे ओढायचे नाही. नाही हे जर्सी वगैरे पकडतात ना.
काय गेली असती ते, खेळ आहे हो तो. हो काय खेळ आहे,
हो जर्सी वगैरे पकडतात ते बरोबर नाही ना.
काय नाही हो काय.
वॉर्निंग देण्यात येते पुन्हा एकदा. बारावी जर्सी वगैरे कोणी पकडायची नाहीये. हात किंवा पाय एवढंच लक्षात ठेवा. पुन्हा एकदा दोन्ही संघांना वॉर्निंग देण्यात येते. कोणत्याही प्रकारे खेळाचे नियम मोडायचे नाहीयेत, अन्यथा पंच देतील तो निर्णय अंतिम असेल. हात किंवा पाय पकडायचा आहे फक्त, कोणत्याही प्रकारे जर्सी वगैरे पकडायची नाही याची खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे. अकरावी सायन्सच्या संघामध्ये सुद्धा कालचा जो उत्साह होता तो या ठिकाणी दिसत नाहीये. सगळे खेळाडू थंडगार पडलेले आहेत. पुन्हा एकदा वॉर्निंग देऊन सुद्धा जर्सी पकडलेली आहे. पुन्हा एकदा खेळाडूंना वॉर्निंग देण्यात येते. जर्सी पकडायची नाही म्हणून सांगितली तरी सुद्धा पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी नियमांचं उल्लंघन करण्यात येत आहे.
एवढ्या पूर्ण सूचना देऊन सुद्धा चुकून एकदा होतं, सारखं सारखं होत नाही.
कैसे बोलू?
अकरावी बारावी एक पॉईंट, अकरावी एक पॉईंट, एक गडी बाद, अकरावीला एक गुण देण्यात येतोय. अशा प्रकारे संपूर्ण अकरावी सायन्सचा जो संघ आहे बारावी वरती भारी पडलेला आहे. चांगल्या प्रकारे संघाचं व्यवस्थापन आणि पुन्हा एकदा एक गडी बाद केलेला बारावी. अतिशय उत्कृष्ट असं हरियाण बारावीची विद्यार्थिनी खूप चांगलं आपल्या संघासाठी योगदान देताना बाद झालेली आहे. खूप चांगल्या प्रकारे पहिला राऊंड संपलेला आहे, पहिला राऊंड संपलेला आहे. पुन्हा एकदा संघ जीवदान. साक्षी हरियाण खेळामधला जो चैतन्य आहे तो निर्माण करण्याचा प्रयत्न करते, परंतु तरी सुद्धा या ठिकाणी आपल्या संघासाठी योगदान देताना बाद झालेली आहे. बारावीचे काही खेळाडू जे खेळण्यामध्ये उत्कृष्ट आहेत ते बाहेर बसून मजा बघतायत आणि हसतायत. अतिशय छान असा गडी टिपलेला आहे बारावी या संघाने आणि अकरावी सायन्सचा कप्तान बाद केलेला आहे. लास्ट राईड आहे आणि या ठिकाणी आपल्याला दिसतंय बारावी अ वरती अकरावी सायन्सचा जो संघ आहे हा भारी पडताना दिसतोय. या ठिकाणी त्यांची मुळातच आघाडी आहे. चांगला प्रयत्न केलेला आहे बारावी अ या संघाने अकरावी सायन्सच्या वर्गाशी टक्कर देताना, पण ही टक्कर अयशस्वी होताना या ठिकाणी दिसते आपल्याला. आणि टाइम अप झालेला आहे सेकंड राऊंडचा. बघूया आपण गुण किती होत आहेत. नऊ, बारावी अ नऊ विरुद्ध अकरावी सायन्स एकोणतीस, वीस गुणांनी अकरावी सायन्स हा विजयी संघ झालेला आहे. अतिशय सुंदर.